निवडणुकीबद्दल असं सांगितलं आहे मी तसं सांगितलं आहे किंवा कोणाची स्तुती करतोय याची करतो करतोय त्याची करतोय असा अजिबात काय नाही आहे आता एक आहे याला राजकीय लोकांना काय यांना एक बदेक डोके झाले त्यांचे संभ्रम सम्रम पसर विनाकारक शब्दाचा गैरार्थ करते फक्त शब्दाचा गैरअर्थ काय यांचं काय म्हणणं हे दरांगी पाटील म्हणले मा आणि आघाडी आपल्यासाठी सारखीची ते हसत म्हणतय मी नाही का आपण हसत उघडून लावल्यासारखं नाही म्हणत त्या एखाद्याला की हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच येत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेच येत यांनी आमचं दोघांनी वाटुळं केलेलं आहे दोघांनी पण दोघांसाठी दो हो दो दो तर दो मी आज न दोन महिन्यापासून म्हणतोय बाप मराठ्यांना दोन महिन्यापासून या दोघांनी काय कल्याण केलं आपलं दोघांनी वाटलं केलं फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला उभारा म्हणू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत ना आपण कोणी अपक्ष उभा केलाय कोणाला पाठिंबा दिलाय मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितलेलं आहे सगळ्या स्वय्याच्या अंमलबजावण्याच्या बाजून कुणबी आणि मराठा एकच या बाजून जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाडा पण ह्या वेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मताला गेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने असणारा मदत करा जेवढी किती त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने आहे याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर सोडलेली हे मी प्रामाणिकपणा आज मी पहिल्यापासून सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोषी महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सारखेच याचा अर्थ असाय दोघांचे दोघही सारखेच वाटूळ केलं आमचं कोणीच न कल्याण केलेलं दोन्ही हे यांनी दोघांनी माझ्या मायबाप मराठी यांचं सत्तर वर्षापासून वाटोळ केलं फक्त त्या शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले जरा का म्हणले मग चांगली आहे आणि मग आवी कशी आहे आणि त्यांना मध दोघा कस करा म्हणून रवी अरे तुमच्या का डोके सळलेत का बदि काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या ते राजकीय लोक आता व्हायरल करालेत माझे ए, ले ले। की मी म्हणलोय मग चांगली आणि महाविकास आघाडी चांगली मग दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का मराठा कोणातरी एकाला वाईट म्हणाल ना मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजाला सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या अंबोल बजांच्या जो असल जो मराठा आणि कुंभी एकच या कायद्याच्या बाजून असल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय आहे उभा तर राहावा असं नाही नाही सुद्धा लय मोठा विजय इतकं पाडा एखाद्याला पाच पिढ्या ते उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर खोडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा या बातम्या पसर माराव सोडू नका मी मराठ यांची मूठ काय असते ना हे तुम्हाला विधानसभेला काच का ना ना मी आता नाही या निवडणुकीत राज मराठा समाजाची मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायची नव्हती आपल्याकडे वेळ कमी होता हे मोठी निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलोय आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्ष येते एखादे काटछाट होती दुसरीकडे बोलल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागलो दुसरीकडे काठसाट करते अर्धा पूजे पूजेच मग सविस्तर बोला लागलं पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणाऱ्या करणाऱ्याचे नाव येणारे पुढे चालून तुझ्या नेत्याला बिगरजे चालून तुला असलेल्या काड्या करशील कसला एखादा भगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही सम्रभ पसरशील तर तुला सुद्धा पुढे मराठ्यांच्या दारात जायचंय पुढं तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो का का हा नेता बी येणार आहे पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मूठ मी उघडलेली काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांगतो मी काय म्हणलोय ते हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जात या खाद्याला जाणून बुजून म्हणलं जातं ते आ ते होय महाविकास आघाडी बी युव महायुती बी सारखेच येते हे बोललं जात किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीने सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच येत याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटोळ केलेलं एकाने आमचं कल्याण आहे यातले सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड मराठी लेकरांचा वाटोळ केल्याने आमच्या गोरगरीबांच्या लेकराचं रक्त पेरे आमच्या लोकांच्या जीवार मोरे झाले ते सगळे ते आमदार मंत्री खासदार आम आणि आमच्याच लोकांवरती फोटे गुन्हे दाखल करायला लागले हल्ले करते सगळेच सत्तर वर्षाचा मेनू आणण्याचं सहन करतोय महाविकास आघाडी चांगली नाही आहे आणि महायुती चांगली नाही आहे हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पुरं उभं वाटोळ केलेले आहे समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळवून दे आम्ही रक्त झाले आजही का मा मी में। में ले ले। काला सुस्त झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप मानले या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि इथून पुढचे आहे का मी माझ्या समाजाच्याच बाजूवर राहणार आहे मी कोणाचीच स्तुती नाही करणार ना महायुतीची नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही की महा आयुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणूक नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाळा पण सगळ्या सयांच्या अंमलबजावणीच्या बाजूने जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजूने जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताचे ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळेस इतकं ताकते न, न पाळा त्या पाच पिढ्यातरी कवाच बांना राहिलं पाहिजे इतक्या मराठीच्या मताची भीती वाटली मी तेल ते समाजाचं लेकर मोठे व्हाव्यात म्हणून जातो आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही साठकीचे त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले दोन्ही कसं काय करा म्हणा समाजान दोन्ही कसं काय करायचं मग या तरी म्हणून भाबी म्हणायचं होतं याला करण आहेत याला कर दोन्ही सारखे चांगले आहेत महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच आहेत मग मराठी मधला नेमका दोन्ही चांगले म्हणलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली खोलणार हे थोडे दिवस थांबा म्हणा तुम्ही तुम्हाला कळन मराठीची मूठ काय असते नाही याच्यात म्हणून तुम्ही कार्य करायला वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार तुम्हाला वेळ मिळाला कुणी म्हणत पाटला निघाली मे कावा सांगितलाय मला उभारायचं सांगितलंय कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाच कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही तो आहे टाकतो उभारा सांगितलंय कोणाला उभारायचा अधिकारी तुम्ही तुमचे राहा पण समाजाचा आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजात वाट होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटे सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पडताना तुमच्यासाठी माझ्या ओला मोठ्या करोड भर आण तिथं करता तुम्ही तुमच्या ताकद्यावर लढा निवडून या पडा आम्हाला काय नाही वर खांदळा करून पडा तिकडे नाही तर निवडून आम्हाला काय दिले की नाही मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तोंड चितका नाही मी आजारी मला त्रास आहे खूप माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही साध्य तरी मी मराठी घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी आरोपात घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या स्वराची अंमलबाजून आचार आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आठ दिवसा हे सांगतोय मी मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ ते महाविका महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आणि आपल्यासाठी हे सारखेच हे म्हणण्याचा उद्देश असा आहे किती हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले तर दोन्हीने लय खास मुख्य घ्यायला गेच येते शबासकी दिली पाहिजे त्यांना ते म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुंबे झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला तर मराठा एवढा गेला होय तुम्ही किती तर त्याचा संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटलं गेलेले सत्तर वर्षा बोलते गेली चाळीस पंचाळीस बोलते तर काय दिलं हे त्या घड्या का फागाड्या हे नंतर काय गेले सात महिने झालं माझा माय समज सांगत करोड रस्ते आई बहीण रस्त्यावर तो लोळ सरकारला लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातले आई बहीण रस्त्यावर पाच पाच वर्षाचे लेकर होऊन आता ना बिगर चपलाचे आरक्षण मागत येते हे लाज वाटायला या पाहिजे यांना लावलं त्यांचा अपमान हे महिला तडीपार करायला लागली ती हल्ले करायला लागले पहिले तसले असले त्यांनी होतं सोळा सतरा टक्क्या आमचं ते घालून बसले त्यानंतर कोणचं काय दिलं हे फक्त यावेळेस आपण नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून न्यायचे मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो या माझा राजकीय मार्ग नसल्यामुळे मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठला पक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गरीम एकाव्याने उभा केलं म्हणत असं गरीमेकावे प्रयोग करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो घरी एक बोलतो असं मी कधीच करत त्यामुळे कोणाला पाठिंबा द्या ना महाविकास मी पाठिंबा दिला आहे ना मग आयुतीने द्या यावेळी स्पष्टपणा सांगतो मी समाजाच्या जीवावरती ही निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे <थी>। कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे आहेत म्हणून तुमच्या लेकराच्या बाजून तो असला पाहिजे सगळ्या सोय्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुठली एक कायद्याच्या बाजूने असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी करावं लागणारे फक्त काहीतरी आठ घालायची मग करायची मोक कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात कुणाला मोठं करायचं नाही पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय उभा तर आवास काय पाडण्यात लय मोठा विजय तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा टाकते ना पाडा मताची भीती वाटली पाहिजे मूठ उघडी का खलेलीय तुम्हाला मराठीचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभेला केली मराठ्याचे मूठ काय असते त्याच्यात मैदानात मी माझ्या समिती स्वतः आहे मी राजकारणात नाही जाता मी उभा राहणार पण माझा समाज मी देणारा बनवून आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पाहायला वाजत नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय घालून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभारा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समजवर अन्याय होऊ होऊन मी जवळ जीवन देतो अन्याय नाही होत हे संभ्रम कसे देत तुम्ही नाकार कुणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सोयऱ्याचा अंबोल बाजून ते आखला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं ना आता तेच आणि त्यांनी ज्या बातम्या लिहिल्यात त्याचा अर्थ त्योच होतो त्याचा पण अर्थ तेवढच होतो महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही जी बातमी लावली hmm. त्याचा अर्थ त्योच होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच येत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचं वटोला केले फिले आमच्या पोराच्या मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलंय त्याचा पण अर्थ तेच येत फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैर अर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मुठ उघडी नाही झाकली नाही झाकली कि उघडी तुम्हाला विधानसभेत सांगत ठेव मायाच हो। काय तुम्ही कुठं जात नाहीत माया, माया समाजाचं मी जिवंत आहे तोवर वाटव होऊन जाणार माझी तब्येत सुद्धा आता, आता तब बरी आहे त्रास आहे मी आता ऍडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलायन बंद येत एक आठ दहा घंटा सुद्धा सलाईन बंद नाहीये गोळ्या औषध बंद नाहीये सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे माय बाप मराठ्यांना इतका त्रास होतोय कधी माझं अंग दाट पडतंय तर कधी गरम होत पण चेहऱ्यावर माझ्या कधी शिव देत नाही मला किती त्रास आहे माझ्या समाजात ते वाईट वाटत म्हणून मी माझ्या चेहऱ्यावर दिसू देत नाही हडकं पण दुखतेत पायाचे दुखते मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाची ताकदी माझं पूर्ण आमदू तरीही मी समाजासाठी रात्र दिवस बाहेर मी मरायला भेत नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी लोनला गेलो नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले यांच्या उमेदवाराच्या भीमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी या आंदोलन बानी मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेलं संकट मी जी होतो मी जीवनता येतोवर तुम्हाला समाजाची जागा फाटका नाही करणार यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी नाही करू शकते ठुकरून लावतोय मला गरज नाही कशी कोणी पद दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुरीत तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमच्या दारात देऊ तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या म्हणून मी तुमच्या सगळे संकट झाला निभाय फक्त या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाहीये तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या खोट्या पसरायला लागले त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच याचा अर्थ पुढे असा होता की हे सारखेच हे तिने दोघांनी आमचं वाटोळ केले त्याचा अर्थ आहे पण त्याचा अर्थ दुसरे जोडले मूठ झाकलेली अवघडी विधानसभेत दाखवतो तुम्हाला तु तु पाठव हो। मराठा जर मी नाही देणारा बर्विला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बाराबरोबर जारी एकत्र आले ना त्यांचा सुपडा सापच केला म्हणून समजायचा नुसतं ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघावर माझ्या एकट्या मायबाप मराठ्याचं वर्ष सगळे झालं तुम्हाला टायमाला आता माझं तोंड थोडं कोरडं पडायला लागले त्याने मी जास्त नाही बोलत जय शिवराय जय शिवराय धन्यवाद जय शिवराय